Hi friends, Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया. तर आज आपण झणझणीत रव्याचा उपमा बनवणार आहोत. तर इथे मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. कढाईमध्ये दोन चमच तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर अर्धा चमच टाकायचा आहे मोहरी, दोन तीन हिरव्या मिरच्या, चार पाच कढीपत्त्याचे पानं, लसण आणि अद्रकला बारीक ठेचून घेतलेला आहे हे टाकायचं आहे एक चम्मच. थोडेसे शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाण्याला भाजून वरची साल काढून घेतलेली आहे. टाकायचं आहे एक गाजर बारीक केलेला, अर्धी वाटी हिरवा वाटाणा, एक टमाटर बारीक कापलेलं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्याने टमाटर लवकर नरम होते किंवा सॉफ्ट होते. एक दोन मिनिट झाकण ठेवून भाज्यांना शिजवून घेऊ. झाकण ठेवून दोन मिनिट झालेले आहे. टमाटर पण छान नरम झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं टाकायची हळद. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे दीड ग्लास. पहिले एक ग्लास टाकला आणि हा अर्धा ग्लास. रवा पाणी जास्त शोषून घेते तर पाणी जास्तच टाकायचं आहे. थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकायची वरून. त्याच्यामध्ये काही मसाले आवडत असतील ते पण टाकू शकता. मी मसाले टाकत नाहीये. त्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्यामध्ये एक वाटी रवा टाकायचा आहे आणि रवा कोणता पण चालतो, बारीक किंवा मोठा. आता याला छान असं शिजवून घ्यायचं आहे पाणी आटीपर्यंत.
याच्यामध्ये अजून काही आवडीच्या भाज्या असतील त्या पण टाकू शकता. उपम्याला थोडी शायनिंग येण्यासाठी एक चम्मच तूप टाकायचं आहे. उपम्याला या कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं तर याच्यामध्ये ठेवू शकता किंवा जास्त घट्ट करायचा तो पण करू शकता. आणि उपमा थंड झाला की अजून जास्त घट्ट होतो. बघा खूप छान असा उपमा झालेला आहे. उपमा सर्व करण्यासाठी तयार आहे. तर घेऊया सर्विंग डिशमध्ये. तर बघा मऊ लुसलुशीत असा उपमा तयार आहे. झटपट पाच मिनिटात हा उपमा बनतो. गार्निशिंगसाठी वरून टाकायची थोडीशी कोथिंबीर. तर हा रव्याचा उपमा कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.